नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय कराळाची chutney. तर हे असं दिसते बघा. आमच्याकडे याला कराळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. इथे बघा, आपण हे स्वच्छ असं थोडंसं निवडून घेतलं आहे. तुम्ही गाळून घ्यायचं, निवडून घ्यायचं, याला धुवायची वगैरे गरज नसते. आता आपण याला ड्राय रोस्ट करून घेऊयात. मी गॅसवरती कढई तापायला ठेवली होती. लो टू मीडियम फ्लेमवरती आपण याला छान असं खरपूस भाजून घेऊयात. याची chutney खूप भारी लागते जेवताना आणि ताटामध्ये डावीकडच्या पदार्थामध्ये ही chutney जर ताटात असली तर भाजीची गरजच राहणार नाही. भाकरीसोबत, पोळीसोबत, इवन भातासोबतही छान जाते ही chutney. तर एकदा बनवा आणि 6 ते 8 महिने ही chutney तुम्ही स्टोअर करू शकता, अजिबातही खराब होणार नाही. पण वरचेवर आणि ताजी जर बनवली ना तर फ्रेश त्याची चव खूप छान लागते. म्हणून थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बनवायची आणि फ्रेश बनवत राहायचं, म्हणजे त्याची चव छान उतरते. तर इथे बघू शकता आपण हे 2-3 मिनटं छान असं कराळ भाजून घेतलेलं आहे. भाजताना तेल तूप असं काहीच घालायचं नाही, ड्राय रोस्ट आपण हे करून घेतलं. तर आता गॅसची फ्लेम बंद केली आणि आता याला थंड करायला काढून घेऊयात. साईडला प्लेटमध्ये मी ते काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये परत तेल घातलं आहे थोडंसं, त्यामध्ये 2 चमचे जिरं आणि 2 चमचे धने घालूयात, 2च चमचे आपण सोप घालूयात. घरी जो पोहा खायचा चमचा असतो त्यांनीच मी मेजरमेंट सांगत आहे. तर बऱ्याचशा जणांना चटणीमध्ये सोपची चव आवडत नाही, तर तुम्ही ते स्किप करू शकता. पण सोप हे डायजेशन सिस्टीमला बूस्ट करतं, सोबतच मेटाबॉलिझमलाही बूस्ट करतं. आपण जेवणानंतर सोप खातोच ना, तर त्याच्यासाठी या चटणीमध्ये जर घातली तर चटणीची चवही वाढेल आणि त्याची आरोग्यताही वाढेल. इकडे बघा, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं कराड घातलं, एक मुठीवरून लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता मोजून जर म्हणाल तर 20-25 असतील ह्या. जे भाजलेलं साहित्य होतं ते घातलंय, वरतून मीठ घालायचं चवीनुसार आणि दरदरशी अशी chutney ही वाटून घ्यायची. अगदीच ही पेस्ट नाही करायची याला, मस्त असं थोडंसं दरदरसं टेक्स्चर ठेवलं की भाकरीसोबत खूप छान लागते. आणि चटणीमध्ये आपण लसूण भरपूर प्रमाणात वापरला, लाल तिखटाच्या मिरच्या वापरल्या, त्यामुळे chutney मस्त लागते. तर एकदा नक्की बनवा आणि हो, बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.